नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा S R P F एक पुणे जो काही पेपर झाला काल, तर त्यामधले सर्व जी केचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करणार आहोत. मित्रांनो, हे जर प्रश्न तुम्ही पाहिले असाल तर सर्व प्रश्न आपण जे काही चालू घडामोडीचे पाठ घेतलेले आहेत त्या सर्व पाठमधले प्रश्न हे पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले आहेत. म्हणजेच बघा किती I am P प्रश्न आपण चालू घडामोडीचे कव्हर केले होते आणि ते सर्व प्रश्न पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले आहेत. व्हिडिओ पाहताना तुम्हाला कळेलच की कोणकोणते प्रश्न आपण घेतले होते. पहिलाच प्रश्न आहे बघा, तीन ते चार दिवसापूर्वी प्रश्न टाकलेला होता बघा. प्रश्न आता लेटेस्ट प्रश्न आहे, विम्बल्डन टेनिस स्पर्धा पुरुष एकेरी दोन हजार चोवीसचा विजेता कोण आहे? तीन की चार दिवसापूर्वीच हा प्रश्न टाकला होता आणि तोच प्रश्न बघा पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेला आहे. तर पर्याय अ Carlos Alcaraz, Wimbledon tennis स्पर्धा पुरुष एकेरी दोन हजार चोवीसचा विजेता कोण आहे? तर कार्लोस अल्काराज हा आहे. आता कोणाला हरवून बनला होता? तर बघा पर्याय ड नोवाक जोकोविचला हरवून बनला होता. सलग दुसऱ्यांदा सलग दुसऱ्यांदा विम्बल्डन टेनिस स्पर्धेचे विजेता हा बनला आहे. त्यानंतर एक महत्त्वाचा पॉईंट चांगला होता तुम्हाला, तर टेनिसच्या सर्व प्रकारच्या ग्रँड टेनिसचे सर्व प्रकारचे ग्रँड स्लॅम विजेतेपद मिळवणारा सर्वात युवा टेनिसपटू देखील ठरला होता कार्लोस अल्काराज. आता इथे प्रश्न नंतरच्या पोलीस भरतीमध्ये विचारण्यात येऊ शकतो, तर कार्लोस अल्काराज हा कोणत्या देशाचा टेनिसपटू आहे? तर तो स्पेन स्पेन या देशाचा टेनिसपटू आहे. जर नोवाक जोकोविच विचारला तर तो आहे सर्बिया या देशाचा. त्यानंतर सर्वाधिक ग्रँड स्लॅम विजेतेपद मिळवणारा जर टेनिसपटू विचारला तर नोवाक जोकोविच हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर सत्याहत्तरावा प्रश्न आहे बघा, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये ध्वजवाहक म्हणून खालीलपैकी कोणाची निवड झाली आहे? हा देखील प्रश्न त्याच सेटमधला आहे बघा. पर्याय अ पी व्ही सिंधू आणि शरद कमल अचंता. जो काही चार पाच दिवसापूर्वी चालू घडामोडीचा टॉपचा व्हिडिओ आपण टाकला होता त्यामधले हे दोन्ही प्रश्न बघा विचारण्यात आलेले आहेत. तर पर्याय अ पी व्ही सिंधू आणि शरद कमल अचंता हे पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये ध्वजवाहक म्हणून बघा निवड झालेली आहे. पुढचा अठ्ठ्याहत्तरावा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न चालू घडामोडीमध्ये आपण कव्हर केलेला आहे. तर इंग्लंडचे सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? तर पर्याय ब कियर स्टार्मर. कियर स्टार्मर हे इंग्लंडचे सध्याचे पंतप्रधान आहेत. अगोदर कोण होते? तर ऋषी सुनक होते.
त्यानंतरचा एकोणऐंशीवा प्रश्न आहे बघा, सध्या भारताचे केंद्रीय गृह सचिव कोण आहेत? तर पर्याय ड श्री अजय कुमार भल्ला. अजय कुमार भल्ला हे सध्या भारताचे केंद्रीय गृह सचिव आहेत. ऐंशीवा प्रश्न विचारला आहे, भारतातील तीन नवीन सुधारित फौजदारी कायदे कोणत्या तारखेपासून लागू झालेले आहेत? हा देखील प्रश्न तीन दिवसा अगोदरचा आहे बघा. तर पर्याय ब एक जुलै दोन हजार चोवीस. भारतातील तीन नवीन सुधारित फौजदारी कायदे हे एक जुलै दोन हजार चोवीस पासून बघा देशामध्ये लागू करण्यात आलेले आहेत. त्यानंतरचा एकोण एक्याऐंशीवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणास भारतरत्न पुरस्कार हा मिळालेला नाही? तर पर्याय ड राम नाईक यांना. राम नाईक यांना भारतरत्न पुरस्कार हा मिळालेला नाही. लता मंगेशकर यांना मिळाला आहे, पांडुरंग काणे यांना मिळालेला आहे, सचिन तेंडुलकर यांना देखील मिळालेला आहे. ब्याऐंशीवा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या गोसेवा आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण आहेत? तर पर्याय अ शेखर मुंदडा. शेखर मुंदडा हे महाराष्ट्र राज्याच्या गोसेवा आयोगाचे पहिले अध्यक्ष आहेत. त्र्याऐंशीवा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी कोणाची नेमणूक झाली आहे? काही ठिकाणी प्रश्न फिरवून विचारला आहे, महाराष्ट्र महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण आहेत असा प्रश्न विचारला आहे. इथे डायरेक्ट विचारला आहे महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी कोणाची नेमणूक झाली आहे? तर पर्याय ड श्रीमती सुजाता सौनिक या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव आहेत आणि यांची नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता रश्मी शुक्ला कोण आहे? तर महाराष्ट्राच्या पहिल्या पोलीस महासंचालक आहेत. चौऱ्याऐंशीवा प्रश्न आहे, राष्ट्रीय युवा महोत्सव दोन हजार चोवीस कोणत्या ठिकाणी पार पडला? हा देखील प्रश्न आपण कव्हर केलेला आहे. तर पर्याय अ नाशिक या ठिकाणी राष्ट्रीय युवा महोत्सव दोन हजार चोवीस हा पार पडला आहे. त्यानंतर पंच्याऐंशीवा प्रश्न आहे, एन I एचे नवनियुक्त महासंचालक कोण आहेत? हा देखील प्रश्न घेतला आहे आपण. पर्याय ब श्री सदानंद दाते हे एन I एचे नवनियुक्त महासंचालक आहेत. शहाऐंशीवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता देश जी सेवन संघटनेचा सदस्य नाही? तर पर्याय ड रशिया. रशिया हा देश बघा जी सेवन शिखर जी सेवन संघटनेचा सदस्य नाही. सत्याऐंशीवा प्रश्न आहे, डार्क स्काय पार्क म्हणून कोणत्या व्याघ्र प्रकल्पाची घोषणा केली आहे? तर पर्याय ब पेंच व्याघ्र प्रकल्प.
अठ्ठ्याऐंशीवा प्रश्न आहे, केंद्र सरकारने सोळाव्या वित्त आयोगाचे प्रमुख म्हणून कोणाची निवड केली आहे? तर सर्वांना माहिती असेलच, हा देखील प्रश्न आपण घेतला आहे. तर अरविंद पनगारिया यांची केंद्र सरकारने सोळाव्या वित्त आयोगाचे प्रमुख म्हणून निवड केली आहे. एकोणनव्वदवा प्रश्न आहे, जगातील पहिले वैदिक घड्याळ कोठे उभारण्यात आले आहे? हा देखील प्रश्न घेतला आहे आपण, उज्जैन या ठिकाणी बघा उभारण्यात आलेले आहे जगातील पहिले वैदिक घड्याळ. नव्वदावा प्रश्न आहे, स्वातंत्र्योत्तर भारतातील लोकसभेचे पहिले उपाध्यक्ष कोण होते? प्रश्न नीट वाचा, पहिले उपाध्यक्ष विचारले, अध्यक्ष नाही. तर पर्याय C M A Iyengar, M A Iyengar हे स्वातंत्र्योत्तर भारतातील लोकसभेचे पहिले उपाध्यक्ष होते. अध्यक्ष जर विचारलं तर गवा मावळणकर हे स्वातंत्र्योत्तर भारतातील लोकसभेचे पहिले अध्यक्ष होते. पहिली निवडणूक कोणत्या वर्षी पार पडली होती? तर एकोणीसशे बावन्न साली पार पडली होती. आता नुकतंच अठराव्या लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. कितव्या? अठराव्या. तर अठराव्या लोकसभेचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत असा प्रश्न जर विचारला तर ओम बिर्ला. ओम बिर्ला हे सध्या अठराव्या लोकसभेचे अध्यक्ष आहेत. सतराव्याचे कोण होते? तर सतराव्याचे देखील तेच होते, ओम बिर्ला. एक्क्याण्णव प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यात विधान परिषद नाही? प्रश्न हा देखील I am P, हा देखील प्रश्न आपण जी के मध्ये कव्हर केला आहे. तर पर्याय सी गोवा. गोवा खालीलपैकी बघा गोवा राज्यामध्ये विधान परिषद ही नाही, तर कर्नाटकमध्ये आहे, बिहारमध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे. त्यानंतरचा ब्याण्णवा प्रश्न आहे, कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे संविधानामध्ये पक्षांतर पद्धतीवर निर्बंध घालणारे दहावे परिशिष्ट समाविष्ट करण्यात आलेले आहे? तर ब्याण्णव पर्याय डी बावन्नावी घटना दुरुस्ती. या घटना दुरुस्तीद्वारे संविधानामध्ये पक्षांतर पद्धतीवर निर्बंध घालणारे दहावे परिशिष्ट समाविष्ट करण्यात आले आहे. त्र्याण्णवा प्रश्न आहे, कुफरच्या पेशी टिंबटिंब यामध्ये आढळतात. तर त्र्याण्णवचा योग्य उत्तर आहे पर्याय अ यकृत. कुफरच्या पेशी ह्या यकृत यामध्ये आढळतात.
चौऱ्याण्णवा प्रश्न आहे, आकाशातील इंद्रधनुष्य कशामुळे तयार होते? पर्याय सी सूर्यप्रकाशाचे पावसाच्या थेंबामुळे अपस्करण. सूर्यप्रकाशाचे पावसाच्या थेंबामुळे अपस्करण यामुळे आकाशातील इंद्रधनुष्य हे तयार होत असते. पंच्याण्णवा प्रश्न आहे, मराठी सत्तेचा उत्कर्ष एसेज ऑन इंडियन Economics ही ग्रंथसंपदा कोणी लिहिलेली आहे? तर पर्याय सी महादेव गोविंद रानडे यांनी लिहिलेली आहे बघा मराठी सत्तेचा उत्कर्ष एसेज ऑन इंडियन Economics ही ग्रंथसंपदा. शहाण्णवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी अठराशे सहासष्ट मध्ये ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना केली होती? तर पर्याय ब दादाभाई नौरोजी यांनी अठराशे सहासष्ट मध्ये ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना केली होती. सत्त्याण्णवा प्रश्न आहे, भारताचा संबंध संसदेशी तर जपानचा संबंध टिंबटिंब. तर पर्याय ए डाएट. अठ्ठ्याण्णव प्रश्न आहे, हनुमंते घाट टिंबटिंब आणि टिंबटिंबच्या मध्ये आहे. तर हनुमंते घाट हा कोल्हापूर आणि कुडाळच्या आतमध्ये आहे. कोल्हापूर आणि कुडाळच्या आतमध्ये. पर्याय सी योग्य उत्तर असणार आहे. नव्याण्णव प्रश्न आहे, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. नव्याण्णवचा बी फक्त ब आणि क. तर खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. योग्य उत्तर आहे पर्याय ब फक्त ब आणि क, म्हणजेच पुणे सज्जनगड आणि सातारा वज्रगड. तर रायगडमध्ये आहे बघा मुरुड जंजिरा, मुरुड जंजिरा आहे रायगडमध्ये. त्यानंतर देवगिरी आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. सज्जनगड कोठे आहे? तर साताऱ्यामध्ये आहे. शंभरावा प्रश्न आहे, महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ कोठे स्थित आहे? तर पर्याय ड नागपूर या ठिकाणी स्थित आहे महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ. मित्रांनो, अशा प्रकारे S R P F एक पुणे सेट ए यामध्ये जेवढे काही जी केचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न विचारण्यात आले होते ते सर्व प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. त्यानंतर आपण दुसऱ्या याच्यामध्ये S R P F दोन सात याचा पेपर पाहणार आहोत, तोही देखील व्हिडिओ देखील आपण लगेच अपलोड करणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.